तवक्कल शहाबाबा उर्स निमित्ताने अनेकांनी घेतले दर्ग्याचे दर्शन. Naygao शहरातील प्रसिद्ध असणाऱ्या हजरत सय्यद तवक्कल शहावल्ली रहमतुल्ला अलेह उर्साच्या निमित्ताने Naygao शहरातील प्रमुख रस्त्याने शेकडो मुस्लिम बांधवांनी भव्य रॅली काढून हर्षभरी मनाने तलवार निकली म्यान से, संदल निकला शान से, नारे तकबीर अल्लाहू अकबर, नारे रिसालत या रसूल अल्लाह, तवक्कल शाहवली हमारी जान है, Naygao की शान है, अशा प्रचंड घोषणाबाजी देत मुस्लिम बांधवांनी दर्ग्यावर चादर चढवली आणि दर्ग्याचे दर्शन घेतले. या उर्स कार्यक्रमात Naygao विधानसभेचे युवा नेते रवींद्र पाटील चव्हाण यांनी देखील दर्गा येथे येऊन तवक्कल शहाबाबाचे दर्शन घेतले. तर यावेळी अनेक दानशूर बांधवांनी शहाबाबाच्या दरबारात दर्शनानंतर शिरणी वाटप केली. दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता निघालेल्या रॅलीमध्ये अनेक मुस्लिम बांधवासह लहान थोर बालकांचाही आवर्जून उपस्थिती होती. सर्व नियमाचे काटेकोरपणे पालन करीत आणि उत्साहात आणि शांततेत रॅली संपन्न झाल्यानंतर दर्गा येथे जाऊन तवक्कल शहाबाबाचे दर्शन घेण्यात आलेल्या वेळी शेख ललित साहब, PSI Pathan Syed Ali Babu Shahab, Shaikh Moin Ismail Sahab, Abdul Karim Chahu Shaikh Mubin Yusuf Sahab, Shaikh Dawood Ibrahim Sahab, Shaikh Nizam Jani Sahab, Shaikh Ayub Fakir Sahab, Juned Pathan, Mulu Pathan, Sanju Dharmakar, Syed Shaikh Babubhai सायकलवाले यासह शेकडो मुस्लिम बांधवांनी उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी माधव बायलकवाड, Naygao, Nanded.
दर्गा तवक्कल शाह वली यांचा उर्स मनवण्यात आलेला आहे. या उर्सामध्ये हिंदू, मुस्लिम सर्व बांधव मिळून हा उर्स मिळून केलेला आहे. हे उर्स दरवर्षी सर्वजण मिळून अशा पद्धतीनं करतात आणि या दर्गाला समदे लोक नवस वगैरे Naygao तालुक्यातील सर्व व्यापारी आणि शेतकरी आणि समदे लोक या देवाला मानतात आणि Naygaoमध्ये हे देव समद्याचा कुळदैवत आहे. आणि हां व हे Naygao बाजार हे जे आहे या देवाच्या नावानं प्रसिद्ध आहे. आठवडी बाजार जे आहे हे उर्स म्हणून Naygao शहरामध्ये भरते. हो, आणि या देवावर समजा श्रद्धा आहे. आणि या बस, हां बस ना. और बोलू सर. आणि या देवाला हां हिंदी बोलो ना.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज 3 फरवरी 2024 को हज़रत सैयदना तवक्कल शाह रिज़वान का उर्स मुबारक निकला है. अल्हम्दुलिल्लाह यहाँ सभी Naygao के लोग मिलके इस उर्स को शानदार तरीके से मनाएं और अल्हम्दुलिल्लाह ये पूरा मुकम्मल तौर पे ख़त्म हो चुका है और सब लोगों को मुबारकबाद हज़रत सैयदना तवक्कल शाह रिज़वान का उर्स मुबारक है. और भाई हम लोग सब खुश हैं और पूरे Naygao वाले खुश हैं. हमारे हिंदू भाई, मुसलमान भाई सब मिलके एक साथ मनाएं, अल्हम्दुलिल्लाह.